नमस्कार, मी आरती, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गोडगाणी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्वाच्या ठळक घडामोडी. पर्यावरण संवर्धनाच्या दृष्टिकोनातून रिजन्सी इस्टेट वूमन्स क्लब सातत्याने जनजागृती करीत असून सलग 7व्या वर्षी आपल्या बाप्पा आपणच बनवूया ही संकल्पना घेऊन पर्यावरणपूरक शाडू मातीच्या गणपती बाप्पाची मूर्ती तयार करण्याची कार्यशाळा सोहम आर्टचे शिल्पकार गुणेश अडवळ यांच्या मार्गदर्शनाखाली
रिजन्सी इस्टेट गृहसंकुलात आयोजित केल्याचे क्लबच्या प्रेसिडेंट रोहिणी लोकरे यांनी सांगितले. पहिल्या वर्षी फक्त 5 जणांचा सहभाग होता. तरी देखील आम्ही सातत्याने रहिवाशांमध्ये जनजागृती करून सहभागींची संख्या वाढवत आहोत. यावर्षी 25 जण सहभागी आहेत. 25 जणांनी रजिस्टर केले. त्यांच्यासोबत त्यांच्या घरातील आजी, आजोबा, आई, बाबा, सर्व कुटुंबीय या कार्यशाळेत स्वतःच्या घरचा गणपती बनवण्यासाठी सहभागी झाले होते. हे दृश्य बघून माननीय आमदार राजेश मोरे यांनी या उपक्रमाचे कौतुक केले. क्लबच्या सेक्रेटरी श्रेया वैद्य, खजिनदार मनाली लंगर, पूर्विता भोसेकर आणि शमा चिलेकर यांनी या शिबिराकरता विशेष परिश्रम घेतल्याचे क्लबच्या अध्यक्षा रोहिणी लोकरे यांनी सांगितले.
मध्ये आपल्या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या कार्यकारी अभियंता सन्माननीय रोहिणी लोकरे यांच्या माध्यमातून या सोसायटीमध्ये माझा बाप्पा माझा गणपती या संकल्पनेतून की स्वतः गणपती बनवायचं, शाडूची मातीचं आणि आपल्या घरी बसवायचं अशी संकल्पना लोकरे मॅडमच्या हातून म्हणजे लोकरे मॅडमच्या हातून झालेली आहे. आणि 7 वर्षापासून ते स्वतः माझा बाप्पा माझा गणपती मीच बनवणार आणि मी मखारीत करणार असं पर्यावरणपूरक गणपती बाप्पा 7 वर्षापासून सोसायटीचे सर्व सदस्य सभासद बनवतात, मुलं बनवतात. मी खरं तर मनापासून त्याचं अभिनंदन करतो, आभार मानतो की पर्यावरणपूरक अशा या शाडूच्या मूर्त्या बनवतात आणि त्याच्यामुळं पर्यावरणाचा कुठे त्रास होणार नाही याची काळजी घेतली जाते. यामुळे मी रिजन्सी इस्टेटच्या सर्व सदस्यांचं खास करून कार्यकारी अभियंता रोहिणी लोकरेंचं मनापासून अभिनंदन करतो आणि आभार मानतो.
खूप आनंद होतो. पहिली गोष्ट म्हणजे आपण इथे शाडूच्या मातीचा गणपती बाप्पा बनवतो, जो की खूप एन्व्हायरमेंट फ्रेंडली असतो. आणि अशी लाईक बरीचशी आता आपण बोलू शकतो की दुकानं आहेत जी कापडची जी धोती असतात ती बनवतात आणि रत्न वगैरे लावतात, पण ती इझिली डिकम्पोज वगैरे होत नाहीत, बायोडिग्रेडेबल नसतात म्हणून. पण आपला जो गणपती बाप्पा आहे तो पूर्ण शाडूच्या मातीचा बनलेला असतो आणि म्हणजे विसर्जन आपण घरीच करतो. इथे बरीचशी लोकं घरीच विसर्जन करतात, त्यामुळे ते खूप पर्यावरण फ्रेंडली असतं, म्हणून खूप आनंद होतो. आता आम्ही लास्ट संडेला गणपती बाप्पा बनवला आणि यावेळेस आम्ही कलर करतो, म्हणजे इतका आनंद होतो आणि जेव्हा तो गणपती बाप्पा घरी बसतो ना, तेव्हा इतका म्हणजे सुंदर दिसतो तो की काही विचारूच नका.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.